विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 घटक पहिला दोन चलातील रेषीय समीकरणे सायमल्टेनियस इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. संकीर्ण प्रश्नसंग्रह 1 आपण सोडवणार आहोत. संकीर्ण प्रश्नसंग्रह 1 त्यातला पहिला प्रश्न या ठिकाणी खालील प्रश्नासाठी दिलेल्या पर्यायापैकी अचूक पर्याय निवडा. गणित भाग 1च्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न पहिला अ सुद्धा असाच असतो. यापैकीही एखादं उदाहरण असू शकतं. तयारी करण्यात यावी. पहिला आहे 4x अधिक 5y बरोबर 19चा आलेख काढण्यासाठी x बरोबर 1 असताना वायची किंमत किती? या ठिकाणी समीकरण आहे 4y अधिक 5y बरोबर 19. ह्याच्यामध्ये एक्सची किंमत 1 ठेवायची आहे. 4 गुणिले 1 अधिक 5y बरोबर 19, 4 एके 4 आणि हे मिळालेलं 4 पलीकडं जाणार आहे. 19 वजा 4 होणार आहे. 5y बरोबर 19मधून 4 गेले 15 उरले. वाय बरोबर 5 पलीकडे जाऊन वायला 15ला गुणिले 5 त्रिक 15, त्यामुळं वायची किंमत, त्यामुळे या ठिकाणी अचूक पर्याय हा बी आहे. ओके. त्यानंतर दुसरा आहे एक्स वाय ही चले असलेल्या एकसामिक समीकरणासाठी डी एक्स बरोबर 49, डी वाय बरोबर वजा 63, डी बरोबर 7 असेल तर एक्स बरोबर किती? हे पर्याय आहेत. एक्सची किंमत काढण्यासाठी सूत्राचा आहे डी एक्स भागिले डी. डी वायची किंमत आवश्यकता नसताना दिलेली आहे, तुम्ही चुकून त्याचा वापर करावा आणि चुकावं आपलं उत्तर हा हेतू आहे. म्हणून या ठिकाणी एक्सची किंमत काढण्यासाठी डी एक्स भागिले डीचा वापर करावा. 49 भागिले 7, डी एक्स 49 आहे, डी 7 आहे, 7 3 7 49, त्यामुळं एक्सची किंमत 7, अचूक पर्याय ए आहे. ओके. त्यानंतर तिसरा आहे 5 3 के, या ठिकाणी डिटर्मिनंटमध्ये 5 3 वजा 7 4 या निश्चयकाची किंमत काढा. या निश्चयकाची किंमत काढण्यासाठी 5 गुणिले वजा 4चाच गुणाकार अगोदर करायचा. 5 गुणिले वजा 4 वजा 20, या गुणाकारातून वजा 7 गुणिले 3चा गुणाकार वजा करायचा. हा गुणाकार आला वजा 7 गुणिले 3 वजा 21, वजा 21 हा गुणाकार वजा करायचा आहे म्हणून वजा वजा अधिक, वजा 20 अधिक 21 वजा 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 20 अधिक 21 अधिक 1, त्यामुळं अचूक पर्याय या ठिकाणी डी. ओके. पुढचा आहे एक्स अधिक वाय बरोबर 3, 3 एक्स वजा 2 वाय वजा 4 बरोबर 0 ही एकसामिक समीकरणे सोडण्यासाठी निश्चयक डीची किंमत काढा. या ठिकाणी निश्चयक डीची किंमत काढण्यासाठी पहिल्यांदा या निश्चयकामध्ये एक्स वायचे सहगुणक आडवी ओळ 1 1 पहिल्या समीकरणासाठी, दुसऱ्या समीकरणाचे 3 वजा 2 निश्चयकामध्ये आत्ता आपण केलं त्या पद्धतीने 1 वजा 2 यांचा गुणाकार अगोदर करायचा, वजा 2 गुणिले 1 वजा 2, वजा करायचा आहे 1 आणि 3चा गुणाकार 3 1 3 वजा 3 वजा 2 वजा 3 वजा 5, त्यामुळं अचूक पर्याय वजा 5 सी. ओके, या ठिकाणी पाचवा आहे ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी आणि एम एक्स अधिक एन वाय बरोबर डी या एकसामिक समीकरणामध्ये जर या ठिकाणी N is not equal to B M, या ठिकाणी जर ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी आणि एम एक्स अधिक एन वाय बरोबर डी या एकसामिक समीकरणामध्ये जर ए एन आणि बी एम समान नसतील तर दिलेल्या समीकरणांना या ठिकाणी पहा ए एन तिरकस हा गुणाकार आणि बी एम हे गुणाकार जर समान नसतील तर या ठिकाणी यांना एकच उकल असते. पुढचा प्रश्न आहे 2x वजा 6y बरोबर 3 या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी खालील सारणी पूर्ण करा. 2x वजा 6 बरोबर 3 वजा 6y. या ठिकाणी हे समीकरण वायच्या स्वरूपात प्रथम मांडायचं, म्हणजे आपल्याला सोडवताना एक्सची किंमत घातली दिलेली की वायची किंमत मिळते आपल्याला. या ठिकाणी वजा 6y पलीकडे गेले, 2x 3 मागे घेतले, वजा 3 बरोबर 6y. Okay, 2x वजा 6y बरोबर 3 आणि हे 6 वायला गुणिले ते दोघांना भागिले 2x वजा 3 भागिले 6 बरोबर वाय. ओके, एक्सची किंमत वजा 5 दिलेली आहे, 2 गुणिले वजा 5 वजा 3 भागिले 6 वाय मिळणार आहे. वजा 5 गुणिले 2 वजा 10 वजा 10 वजा 3 वजा 13 छेद बरोबर वाय, म्हणजे वजा 13 छेद वजा 13 छेद 6 मिळालेले आहेत. त्यामुळे इथे एक्स वाय, इथं एक्स वाय वजा 5 वजा 13 छेद 6 वजा 5 वजा 13 छेद 6. ओके, त्यानंतर एक्सची वायची किंमत 0 घालायला सांगितली आणि एक्सची काढायला सांगितल्या. वायची किंमत आपण 0 घेतली. इथं पहा, इथं 0 किंमत घेतली वायची, वजा 6 गुणिले 0 0, 2x बरोबर 3, 2x बरोबर 3, एक्स बरोबर 3 छेद 2, 2 पलीकडे गेले. ओके, त्यामुळे एक्स बरोबर 3 छेद 2, इथं येणार 3 छेद 2 आणि इथं 3 छेद 2 आणि 0. ओके, ही क्रमित जोडी आहे.
Question number first, choose the correct alternative for each of the following questions. First, to draw graph of 4x plus 5y is equal to 19, find y when x is equal to 1. Putting value x is equal to 1, 4 into 1 plus 5y is equal to 19, 4 into 1, 4. After taking RHS, LHS to RHS, we get 19 minus 4, 19 minus 4, 15, 5 is equal to 15, y is equal to 3. Okay, correct alternative form is B. For simultaneous equations in variable x and y, dx is equal to 49, dy is equal to minus 36, 30, 63, d is equal to 7. Then what is x? X is equal to dx upon d, 49 upon 7, 7. Correct answer A. Okay. Find the value of determinant 5 3 minus 7 minus 4. 5 into minus 4 minus 20, minus minus plus 7 minus 7 into 3 minus 21. Okay, minus 4 minus 20 minus minus 21 minus minus plus 21 minus 21. Answer 1 D. Okay, to solve x plus y is equal to 3, 3x minus 2y minus 3x minus 2y minus 4 is equal to 0. By determinant method, we get the determinant 1 1 3 minus 2, 1 1 3 minus 2, 1 minus 1 into minus 2 minus 2, minus 3 into 1 minus 3 minus 2 minus 3 minus 5. Correct answer C. Okay, minus 5 C. 5ax plus by is equal to C and mx plus ny is equal to D and n is not equal to bm, then these simultaneous equations have only one common solution. Okay. Question number second, complete the following table to draw the graph 2x minus 6y is equal to 3. Simply after simplification this equation in the form of y, we get 2x minus 3 equal to 6y, y is equal to 2x minus 3 upon 6. Putting value of x is equal to minus 5, x 2 into minus 5 minus 3 upon 6, 2 minus 5 minus 10, 2 into minus 5 minus 10 minus 3 minus 13 upon 6 is equal to y, minus 13 upon x. Here xy, we get the ordered pair minus 5 minus 13 upon 6. Then putting y is equal to 0, we get y is equal to 0, 2x minus 6 into 0, 0, 2x is equal to 3, x is equal to 3 upon 2, 3 upon 2, 3 upon 2, here 0, the value of x is 3 upon 2, y is given 0, ordered pair here 3 upon 2 0. Okay. तिसरा प्रश्न, solve the following simultaneous equations graphically. आलेखाच्या साहाय्यानं आपल्याला हे समीकरणं सोडवायचे आहेत. एक आपण भरपूर उदाहरणं आपण पाठीमागं सोडवलेली आहेत. या ठिकाणी पहिलं समीकरण आहे 2x अधिक 3 वाय बरोबर 12 आणि दुसरं एक्स वजा वाय बरोबर 1. पहिलं समीकरण आहे 2x अधिक 3 वाय बरोबर 12, 3x 2x अधिक 3 वाय बरोबर 12. हे वायच्या स्वरूपात मांडणी केली. या ठिकाणी 3 वाय बरोबर हे 12 तिथं 2 एक्स पलीकडे गेले वजा 2 एक्स आणि वायला गुणिले 3 आहे पलीकडे जाऊन 12 वजा 2 एक्सला भागिले. एक्सची किंमत अशी ठेवायची की वजा 2 न समजा 0 घेतली, वजा 2 न शून्याला गुणलं 0 आलं, 12 भागिले 3 4 म्हणजे 0 4 ही पहिली क्रमे जोडी आली. एक्सची किंमत अशी घ्यायची की परत 12ची 12 बरोबर क्रिया करून वजाबाकीची किंवा बेरजेची आणि क्रिया करून जे उत्तर येईल त्याला 3 भाग जावा. 3 घेतलेली आहे एक्सची किंमत, इथे एक्सची किंमत 3 ठेवली, 3 गुणिले वजा 2 वजा 6 आलं, वजा 6 म्हणजे अशा पद्धतीनं 12 वजा 3 गुणिले 3, सॉरी वजा 2 गुणिले 3 भागिले 3, 12 वजा 6 भागिले 3, 12तनं 6 गेले 6 उरले भागिले 3, 3 दोन्ही 6, अशा पद्धतीनं 3 2. त्यानंतर वजा 3 एक्सची किंमत घेतली, इथं ठेवतोय वजा 2 गुणिले वजा 3, वजा 2 गुणिले वजा 3 वजा वजा अधिक 3 दोन्ही 6 आलं, 12 आणि 6 18, 18 भागिले 3 सांग 18 6 आलं. ओके, एक्सची किंमत 6 घ्यायची, इथं 6 वजा 2 2 गुणिले 6, मग वजा 2 गुणिले 6 वजा 12, वजा 12 अधिक 12 0 भागिले 3 0 6 0. ओके, अशा पद्धतीनं. त्यानंतर दुसरा एक्स वजा वाय बरोबर 1, ते सोपं आहे फार. वाय बरोबर वजा वाय पलीकडे गेली 1 माग घेतली एक्स वजा 1, एक्सची किंमत जी आपण घेणार आहोत त्यातून वजा 1 करायचं. एक्सची 0 घेतली, 0 वजा 1 वजा 1 0 वजा 1. एक्सची किंमत 2 घेतली, 2 वजा 1 1 2 1 क्रमिक जोडी. एक्सची किंमत 3 घेतली, 3 3 गेला 2 3 2. एक्सची किंमत 1 घेतली, वजा 1 घेतली, वजा 1 वजा 1 वजा 2 वजा 1 वजा 2. एक्सची किंमत वजा 2 घेतली, वजा 2 वजा 1 वजा 3 वजा 2 वजा 3. ओके, आता या ठिकाणी आलेख काढताना पहिल्या आलेखासाठी म्हणजे 2x अधिक 3 वाय बरोबर 12साठी बिंदू स्थापन करूया 0 4. निर्देशक पद्धतीवर सर्वसाधारण मध्यावर एक्स अक्ष घेतला, एक्स व एक्स डॅश, त्याला लंब असणारा सर्वसाधारण मध्यावरती वाय अक्ष घेतलेला आहे आणि 0 4 हा बिंदू स्थापन करायचा. 0 एक्स अक्षावर गैरहजर आहे त्यामुळे वाय अक्षावर येणार इथं. ओके, त्यानंतर 3 2 3 2 पहिल्या चरणात इथे येणारा एक्स अक्षावरून 3मधून 2पर्यंत जायचं वरती. त्यानंतर वजा 3 6, वजा 3 वजा 3 एक्स अक्षावर आणि 6 वाय अक्षावर, अशा पद्धतीने 1 2 3 आणि चौथा बिंदू 6 0 इथं एक्स अक्षावर मिळाला 6 0. ओके, हे सर्व बिंदू एकरेषीय आहेत, आपल्या लक्षात येईल. आपण ते बिंदू जोडायचे. अशा पद्धतीनं हा जो आलेख मिळाला तो 2x अधिक 3y बरोबर 12, 2x अधिक 3y बरोबर 12चा आलेख मिळाला. ओके, बरोबर 12. त्यानंतर दुसरा आलेख काढायचा x वजा y बरोबर 1चा, 0 वजा 1 पहिला बिंदू, 0 वजा 1 वाय अक्षावरती 0 वजा 1. ओके, त्यानंतर 2 1 2 1 पहिल्या चरणामध्ये, त्यानंतर 3 2 सामायिक उकल आहे 3 2 आणि वजा 1 वजा 2 वजा 1 वजा 2 येतं. ओके, हे चार बिंदू आपण जोडले. पुन्हा अनेक आहे वजा 2 वजा 3. ओके, वजा 2 वजा 3 इथं, आणि हे आपण चार बिंदू जोडले तर आपल्या लक्षात येईल एकरेषीय आहे ते अशा पद्धतीनं. ओके, आणि हा जो आलेख आहे तो x वजा y बरोबर 1 यांचा छेदनबिंदू इथं आहे, त्याचे निर्देशक एक्स अक्षाकडे या 3, वाय अक्षाकडे जावा 2, 3 2, छेदनबिंदूचे निर्देशक 3 2 लिहावं लागेल. ओके, छेदनबिंदूचे निर्देशक एक्स वाय बरोबर 3 2. ओके, म्हणून उकल एक्स वाय बरोबर 3 2 अशा पद्धतीनं आलेखाच्या सहाय्याने आपण एकसामिक समीकरण अचूक सोडवू शकतोय. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी शेअर करा. अत्यंत सोप्या भाषेत समजावून सांगितल्यामुळं त्यांच्यापर्यंत त्याची पोहोच होईल. परीक्षेमध्ये आलेख नक्की असतो, त्यासाठी नक्की याचा वापर होईल. आपण छेदनबिंदूचे निर्देशक दोन रकान्यामध्ये काढल्यानंतरच आपण आलेख काढू शकतोय. या ठिकाणी 4 गुणांचा आलेख, 3 गुणांचा आलेख असेल तर या ठिकाणी आलेख काढण्यासाठी 2 गुण आणि तक्ता तयार करण्यासाठी 1 गुण असं विभाजन असतं. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या. धन्यवाद मित्रांनो.